गुरु शिवा भाया जेता भाया धर्म गुरु डॉक्टर अमराव दीक्षा गुरु प्रेम सिंह बापू गुरु ज्ञानी शिवान महाराज अमित बोले जो हमार अंकुश महाराज और साथ साथ हमार इंदल महाराज शिवन आपने मुंडे आग आज मार वडिल बोले शिवन आपने मुंडे आचे विचार मांडे अन आप आज तेरा ती सामने आज याडी चलेगी जन बारे दरवाजे अब काही मिनटे में काही घंटा में तेरा आवन लागयाचा काय बने तो बापू भी चले गो अजयाडी चलेगी बाप भी चले गो घर जाई सुनो रे गो बेसो याडी बेसो रामपाल बोल रो चा बजारी छो हां पामणी छो सो सोर सोई लगारी फिरी ये सब बात कट कट करे छे जो संत के वेडे वाकडे जायले परी दास तुजाज मनी ना वरी वा दिस शब्द बोल तो मा चांस समोर तुमार मुडा हा प्यारे भाई बोल आओ छ तुम शांत तराती ती सामलो वा ज्वाल मुके आदि मा

wọn bá wọn bá wọn sọyà. भजन को पेलो हैन महाया ओ मनो सेवा भाया गुरु रोगन सेवा भाया हां गुरु रो मान सेवा भाया भाया गुरु रो सम्मान सेवा भाया भाया कूड़ा उद्धारो धुरमावत आहो these

आज संत के सुदेविदाचा पर पोटी पोटी हा आप जन्म रे छोटा छोटी थावरी सोमबारी खरेज बोटी बोटी तांडे वाले पिसा पीन रे जना वटान ले जा रे सु पाणी लोटी लोटटी तांडे वाला मारे जना बापेन केस बा बा तार झला दे इंदूर हाते हम चोटी चोटी पकडन दस हात आजी पोटी हासी आवला देवेगी हा येडी धर्मनी हा

हानू ले लिए बस काउस करिये 24 काकरा बातिन चले जाय चले जाय एक एक सुदेश काय बकराज पोतेन के बेटा बेटा जो जो फुपीरो देदी लिया तो फुपी पाणी घालो तो कोणी गोरो तो देस अंगळी चाकन दे हाबा उबाले पियो हा बनी दुशेवा भा जल बन आयो भजन कर ना

दारू काय नाही का खेळ्यारें बोलताय रे बोलला राखा हां दारू दारू जेन चालता रे चला नाकाच हां उ दारू कस गच या दारू हाँ? जना दारू पेटेच चले जावच हां जना शरीर कच या दारू हां हां और काय करू काय करू दारू कस कस मर काय करू करू जिराय तो जिरा नीता नालीम पडन मरू नाली पडन मरू मु तोन भरू मुद प्यांते भरू मुद मुद भरू पेंंटे भरू हा ज्यादा कमी सटर बटर दारू दारू कुल पीदो कुल पीदो छे भाया हा दारू पियो पियो दोई तिनी महाराज तेन के मत पियो हां मैं कह रयो पियो हो माटी पियो पियो छजा पर पियो पियो तैयार हो तमी दारू पियो हा पिसा नवी तयार कन मांगलो याडियो हा उ पंडित मामा बस लांगो ह दारू ना गोगस बाक्स लाइज करण दारू पिओ पिओ शेर पिओ हा शिवा हा दारू पीदो पिदो हा बरा बापू दारू पीदो पिदो दारू जीरा आहे रे हा इतिहास आम लके सरीक वाच लोबी होन बापू पार देवालो हा वही दारू पीदो दारू पीदो हा पण दारू कुळसो कुळसो उ रियल दारू क्यान जीरा ना गोर सरी हा क्यान रे मेरी गोळेर दारू जीरी कोनी हा बरे फटेगडी गोळेर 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 बात काय की हमार घरे के निर्वात थाणे मारवास किछु लोकुर काई किया हां नकदी आपो वार नगदी हां चॉकलेट टजलो न पि नाव रोजी पिनाव निधून काय नाणक्या टी का लाडकी भेनायच लोक काय हमार रात हा मराठीन काय लाडकी भेरायला जमा कर कुणा दंडीक्रम करायला अकाउंट वर नाही दंडीक्रम हा अंगडी हानू चालती तू हा अनु चाल केवढी काही हानू हा

देवा काय कर माती रोजी पिनाव रोजी आवो पी बाईन मार मर बाईन मार मर हम विचार की दे भगवान यानी भेनेचं रोजी पिणारच आणि बाईन मारोच अब बाई काय कर बाई हुशारेगी अब बनी बाई हुशारेगी बाईन मार बाई भारी खडे भारत ती चापड खाव खाव कतरी खाव

देख तो के लाओ काई कर सवार दी हां ये मारे भार आळडारीस निकलाओ मारस हां बनी घर में जोड़ी के लाओ काई करस म दरवाजे माई देखरो तो पाणी पिवाओ खा हां हां बनी दरवाजे माई देखरो मको भभुआ आळडारीस ई कयाडी मरी ये हां हां रे बचाओ आपनो जीव तुटया काई मारस की माईंधी तो हानू नु ओगो सासीज मारोस काई देखू ई आळडाई यारी मरी ये याडी मरी आकर फोगाडी माती मार भगवाना हाते बाईक याडी मरी ये भगवाना ती माती मार अरे मको खेळ याडी मरी ये असो खेळ योगच वेलटो पालडा फेरियो हो। अरे हानु छुटरोस कोणी हा तुम्हारी गलती चाहिए पीवाळेरी गलती छे तारनिया मारे लग जाय तो एकादी माटी या चोसोरी तो भाई मुक्यार मारेवेज मर रहा हा मुर्गी कई जाग दारू सारू हा वे अन बापे अंदर के काई रे काई करे दारू पीरोची मन केरे तो काई रे ता मार बेटा न जताव जताव

सैरा बायरा फिरते हा काए काए हा काय काय केला रे भल्या माणसा देवाला सार र काय काय केला रे भल्या माणसा देवाला सर्व कळतो रेशिया लेक्चर तुम्हाला बिहारी आप बाप बिहारी चलेगी बापी चलेगो चलेगो रेगो. रेगो. यारी यारी बापे हाँ ठालो रेगो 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 बाप मेरा उपकार से भजन कर यारी हीरो रूला बाप मेरे रूला हाँ हाँ एक आयो कुला कुला रे हाँ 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 हा. यारी हीरो रूला i कोणा कोणा रे इंदु दे बलायत काय करे हां कोणाला बलाय लाव मार मुंडिया हां जन्मदिनी याडी बाप हां काडिया के रो याडी रो गाय गु हां कोणी गाय को रामेन भजे भजे तो विष्णुन भजे भजे कुलचौ तो मारो भाव की छ हां काका छ समाजेर वाते को सासुर बोडी आचे रो को हां भाईन भाई आचे रो को याडी बापेर सेवा करो को बाप बेटा आचे रो को पोती फिरा काय रेगो छो फायदो काही कोणी रेगो हा ऐक महाराज हा कसे रो महाराज एक आम्ही लेखल देतो लोकाला घ्या नाशे आण भजन कस ಕೇ ಮಾರಿ ಸಮಸಾರೀರ

संजय पुवारी सारखी एकाठ रुपया बरे वा बाई आणि पत्नी पत्ती आणि पत्नी रो जोड सगळं जी सोबा हा रेडी भजले दी जावाचा हा सवार वारे गा माहिती मारा चार पाच खायर ले जाओस मारवाडी हा कनाय खोटा बोला नी हा हम बोलिया हा तो हमार डबडा वजारा चार पाच जाये अरे हम खोटो बोला नी डबडा वजारोस एक एक किलो किलो मलु खाले जावाचा नि शेती सोबत शिनू भाऊ एक प्रश्न आपण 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 मा सरपंच हा सरपंच यार बाईन काय काचा हा सरपंच नाही मास्टरच मास्टर यार बाईन मस्त नाही बाई महाराज महाराज यार बाईन महाराज नाही बाई ये डपडा यार बाईन काय काचा ढाले आवाज आहे बाळ हे आवनी रे ढाले नाही बाई ढाले मजा कोणी कुंडा ही वजारो ढालणी को काही वेगी हा मकोने झुंझुनवाडीच काय बिचार सारी सारी खेळ आपली गोरमाटीच लिचार तुमच्यात माशियाडी असते का वाजयाच वाजवाय माशियाडी गो तुळशी हा कळते का माशियाडी कळत पिल्या उलटी त्याला म्हणतात उलटी ಹಾ ವಿಚಾರ ಬಾರ ಹಾ

माधेवरम दे जाता है कि वाले माध्यटो से वाला अगरे माध्यवर मद जवल मधेटो सेवा ये पूरी अगर माध्यवर मोचा हरे मा भेटो से वाला अगरे बात

बालाजी राठोड हिंदुस्थान एकशे कृपया विषय सुरुवाती वा कधी आज वरुडा नाचा आणि हा हा हे वाटेरा जण आहरण वाट हा इतर उरुडा किंवा हा ते रे तीन महाराज तीन महाराज तीन वाहणार तीन वाहणार काही खूप पळा कळो हां आयते प हां पळा अरे की पोरी आजडे मा देवाळा भंदोच हां देवाळा मा भाया बेटोच गोमा बेटो सेवालाल इ देव हां एम बेटो सेवालाल हां नाजी की समसमना डोळा रावा काडो जा गोरे अप भाया सवार

રામ કરે ભાવા જુડે ભયા सामू समनक तोडा राम अखड्या गुरु परिचिती हा आत्म परिचिती वारी बाबा आणि शास्त्र परिचित शास्त्र परचिती ते माहिती वाटेर देवाण घेवाण कळस या जन्म तिन्ही पोलीस होत हा एक मास्टर होत एक चोटा रच हा

અગરે <laughs> ah, ah, ah. <laughs>

उदल मगु राठोड मुंडाना वीस रुपया आशा उदल राठोड मुंडाना वीस रुपया मनोर उदल राठोड दस रुपया महेश उदल राठोड दस रुपया और सातो सात देवकाबाई बालाजी राठोड पन्ना रुपया नितेश रामराव पोहा यांनी सांगते एकावन्न रुपया अबे आम्ही बोलो प्यारे भयो अरे अरे सेवा भाया अरे अरे सेवा माया सुर पर सर माया सुर पर सर आधे माया बड़ा सुतो भाया बड़ा सुतो माया गुरु गाड़ी दो रागीर सेवा भाई

मोबाइलो मार्चो में जयर जय सहलाल जय सहलाल